नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या ठरलं तर मग या मालिकेने TRPचा उच्चांक गाठला आहे. मालिकेत ज्या दिवशी कोर्ट केसचा निकाल जाहीर करण्यात आला त्या विशेष भागाला तब्बल 9.1चा TVR rating मिळाला आहे. या दिवशी तब्बल 2.7 कोटी प्रेक्षकांनी ठरलं तर मग मालिका पाहिली. याशिवाय या मालिकेचा गेल्या आठवड्याचा TRP 7.1 एवढा आहे. यापूर्वी कोणत्याही मालिकेला 2.5 वर्षानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात TRP rating मिळालेलं नाहीये. त्यामुळे या मालिकेने सगळेच रेकॉर्ड्स आता मोडले आहेत. या यशाबद्दल अर्जुन सुभेदारची भूमिका साकारणारा अभिनेता अमित भानुशाली याने खास पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. अर्जुनने लिहिलं आहे, ठरलं तर मग मालिकेच्या अभूतपूर्व यशामागे आमच्या संपूर्ण टीमचे कष्ट तर आहेतच, पण या सगळ्यात सर्वात मोठं योगदान आहे ते आमच्या प्रेक्षकांचं, त्यांच्या प्रेमाचं आणि पाठिंब्याचं. ज्या दिवशी केसचा निकाल जाहीर करण्यात आला त्या दिवशी TVR आहे 9.1 आणि त्या एकाच दिवशी तब्बल 2.7 कोटी प्रेक्षकांनी आमची मालिका पाहिली. हे सर्व फक्त तुमच्यामुळे शक्य झालं आहे. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच आमच्यावर राहू द्या. आम्ही आज इथवर तुमच्यामुळेच पोहोचलो आहोत आणि पुढेही असंच यश मिळवायचं आहे. दरम्यान अर्जुनप्रमाणे सायली, कल्पना, कुसुम ही सगळी पात्र साकारणाऱ्या कलाकारांनी सुद्धा TRP आकडेवारी समोर आल्यानंतर प्रेक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. तर ठरलं तर मग मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.